रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपलं फॉर्म रिजेक्ट झाल्याने आपण काय सांगाल?
हे बघा, मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि आम्ही पूर्ण ताकदनिशी आणि पूर्ण तयारीनिशी आम्ही लढणार होतो आणि सर्व वंचितांना न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी आमचा प्रयत्न होता आणि आम्ही पूर्ण तयारीने 3 तारीखला पूर्ण शक्तीनिशी आम्ही अर्ज दाखल केले होते आणि अर्जामध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी नाही हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मान्य केलेले आहे. फक्त ऑन टेक्निकल ग्राउंड्स की तुम्ही ऑफिस ऑफ प्रॉफिट होल्ड करत आहात. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुम्ही तुमच्याकडे काही लाभाचे पद आहे का?
मी लावला असता माईक यार.
लाभाचे पद म्हणजे तुमच्याकडे पद म्हणजे आमच्याकडे काही पोस्ट आहे का? तुम्हाला माहिती आहे की आज आम्ही आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या पोस्ट नाही, आम्ही कोणत्याही पदावर पोस्टेड नाही, आमच्याकडे सॅलरी नाही, आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या ऑफिशियल बेनिफिट नाही. मग निवडणूक अधिकाऱ्यांनी हे गृहीत धरणे की आमच्याकडे पद आहे तर तो चुकीचा आहे आणि त्यांनी ऑर्डर पास केलेला आहे आणि त्या ऑर्डरचा आम्ही अध्ययन करू, आमचे वकील त्याचे अध्ययन करतील आणि ते निर्णय घेतील, त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
सर, आपण कोर्टात
ते VRSचा जो वेगळा मॅटर आहे तो चालू आहे, तो अंतिम टप्प्यात आहे, अगदी अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे 2 तारीखला सुनावणी होणार होतं, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटने ते बिनाकारण त्यांनी 15 दिवस ते वेळ घेतले आणि त्याच्यानंतर 18 तारीख मिळाली, 18 तारखेनंतर 23 मिळालं, 23च्या 25 मिळालं, 25च्या 26 मिळालं, 26च्या नंतर 29, 30 आणि त्याच्यानंतर काल 3 तारीख, 3 तारीखला काल 2 तास सुनावणी झाली आणि आज जो आहे मंडेला 10 मिनिटाच्या सुनावणीनंतर त्याच्यामध्ये निकाल येणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की निकाल आमच्या बाजूने येणार आहे. परंतु तो जो काळ गेला 2 एप्रिलपासून तर 18 एप्रिल म्हणजे हे 16 दिवसाचा जो काळ गेला, जो सेंट्रल गव्हर्नमेंटने जो काळ घेतला हे जाणून बुजून घेतला आहे ते डिले करण्यासाठी आणि तोच महत्त्वाचा होता आमच्यासाठी.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.